पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही. फार मोठा अपघात हा आपल्या इथं भारतामध्ये गुजरात राज्यामध्ये अहमदाबाद येथे झालाय. तिथं एक महत्वाचं विमान परदेशी चाललेलं होतं, एअर इंडियाचं, ते बोईंग विमान होतं. जवळपास 238 प्रवासी होते आणि टेक ऑफ झालं की लगेचच लोकवस्ती असणाऱ्या ठिकाणी ते विमान कोसळलेलं आता टीव्हीमध्ये दाखवतायत, सोशल मीडियावर दाखवतायत, बातम्या येत आहेत. स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ताबडतोब त्या दुर्घटनास्थळी निघालेले आहेत, अमित शाह साहेब निघालेले आहेत. नक्की काय तिथं घडलेलं आहे अजून समजायला मार्ग नाही, परंतु स्फोट मोठा झालाय, जाळ मोठा झालाय आणि अतिशय मोठी दुर्घटना झालेली आहे. जीवितहानी मोठी झालेली असण्याची दाट शक्यता आहे. मी सुरुवातीलाच त्या सर्व सहकाऱ्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
एअर इंडियाचं एक विमान ते कोसळलेलं आहे, त्यामध्ये दुर्दैवी अपघात झाला आहे. सध्या अद्याप पूर्ण माहिती नसता आपण स्किप केलेले आहेत, त्यामुळे याची नोंद घ्यावी आणि एक मिनिट आपल्या जागेवर शांततेने उभं राहावं. 1, 2, ओम शांती शांती.